सुहागरात हा शब्द महाराष्ट्रात फारसा प्रचलित नसला तरी देखील या शब्दाची ओळख आपल्याला सिनेमांच्या माध्यमातून आहे, ज्याला आपण लग्नाची पहिली रात्र किंवा नवदाम्पत्यासाठी पहिली रात्र असं म्हणतो. पण बऱ्याचदा या रात्रीसाठी नववधू किंवा नवरदेव विचाराने तयार नसतात किंवा त्या बाबतीत त्यांना योग्य ती माहिती नसते. असंच काहीसं घडलेलं आहे. चक्क लग्नाच्या 7 दिवसातच नववधूचा मृत्यू झालेला आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. खरं तर प्रत्येकाला, खास करून नवदाम्पत्याला लैंगिक शिक्षणाची माहिती असणे गरजेचं आहे, कारण इकडून तिकडून ऐकलेल्या गोष्टी कधीकधी धोकादायक किंवा चुकीच्या देखील ठरू शकतात. लैंगिक शिक्षणाला लोक फारसं गांभीर्याने घेत नाहीत, पण याची खरंच गरज आहे, कारण अपुऱ्या माहितीमुळे मनात भीती राहणे किंवा काहीतरी चुकीचं होतंय अशी भीती देखील काहींच्या मनात राहते, ज्यामुळे लोक चुकीचा निर्णय घेतात. असंच काहीसं प्रसंग उत्तर प्रदेशातील हमीरपूर येथून समोर आला आहे. इथे लग्नानंतर अवघ्या आठवड्यात एका मुलीचा मृत्यू झाला. लग्नाच्या रात्री मुलीच्या नवऱ्याने लैंगिक पॉवर किंवा सेक्स पॉवर वाढवणारी औषधे घेतली आणि तिच्यासोबत अनेक वेळा शरीर संबंध ठेवले. यानंतर ती आजारी पडली. या मुलीला उपचारासाठी कानपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मीडिया रिपोर्टनुसार खोल दुखापतीमुळे तिला संसर्ग झाला, ज्यामुळे तिचा मृत्यू झालेला आहे. ही बाब गंभीर दुखापतीमुळे महिलेच्या मृत्यूपुरती मर्यादित नाही, तर लग्नाच्या पहिल्या रात्रीशी संबंधित समज आणि लैंगिक संबंधात स्त्रीच्या संबंधीचे महत्त्व नमूद करणारे आवश्यक आहे. तसेच शरीराविषयी माहिती नसणे, लैंगिक शिक्षणाचा अभाव, वैवाहिक जीवनातील हिंसाचार अशा अनेक बाबींवर प्रकाश टाकण्यात आला आहे. मुलगी कुमारी आहे की नाही हे लग्नाच्या पहिल्या रात्रीतच कळतं. लग्नाच्या पहिल्या रात्री सेक्स करणं खूप गरजेचं आहे. इथे मुलीची संमती महत्त्वाची नाही, कारण ते तिचं कर्तव्य आहे वगैरे. लग्नाची रात्र म्हणजेच लग्नाच्या पहिल्या रात्रीशी संबंधित अनेक गैरसमज आणि अंधश्रद्धाही आपल्या आजूबाजूला आहेत. तारशी भारतातील यौन आणि प्रजनन अधिकारांसाठी काम करणारी संस्था आहे. गुंजन शर्मा दशकाहून अधिक काळापासून या घटनेशी संबंधित आहेत. त्या म्हणाल्या की सुरुवातीपासून लैंगिकतेबद्दल बोलण्यात एक प्रकारची संकोच, लोकांना एक प्रकारची लाज वाटते. आमच्या संस्थेने लैंगिक शिक्षण, लिंग इत्यादी विषयावर काम करण्यासाठी हेल्पलाईन सुरू केली होती. गुंजन पुढे सांगतात, लग्नाच्या पहिल्या रात्री लोक आम्हाला कामगिरीच्या चिंतेशी संबंधित प्रश्न विचारायचे. आजही लोकांना पहिल्या रात्री अपयश होण्याची भीती असते. जरा हमीरपूरचे प्रकरण बघा, त्या व्यक्तीने सेक्स पॉवर वाढवण्याच्या गोळ्या का घेतल्या असतील? त्याला कुठूनही योग्य माहिती मिळाली नाही, कारण आपल्याकडे लैंगिक शिक्षण मिळू शकेल अशी एकही जागा किंवा व्यासपीठ नाही. डॉक्टर सुवित्रा दळवी, स्त्री रोगतज्ञ आणि एशिया सुरक्षित गर्भपात भागीदारीच्या समन्वय यांनी मीडियाशी बोलताना सांगितले की कितीतरी स्त्रियांना लग्नात अशा हिंसाचाराला सामोरे जावे लागते. जरा कल्पना करा की लग्नानंतर भेटणाऱ्या दोन अनोळखी व्यक्तींना परफॉर्म करण्याचा दबाव असतो. या प्रकरणात हमीरपूरच्या घटनेत पुरुषावर पुरुषत्व सिद्ध करण्यासाठी दबाव आणला गेला होता. हे सगळं रोखण्यासाठी लोकांनी कोणतेही सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका आणि त्यासाठी काहीही प्रश्न असतील तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. खरं तर या प्रकरणात नवरदेवाला ज्या ज्या लोकांनी काही गोष्टी सांगितल्या असतील, खरं तर तेच गुन्हेगार, एका प्रकारे बघितलं तर तेच गुन्हेगार ठरतील, कारण की या बाबतीत कोणालाही पुरेसं ज्ञान नसतं, त्यामुळे अशा गोष्टींना सामोरे जावं लागतं. तर अशी ही घटना सध्या समोर आलेली होती. जर तुम्ही marathi crime story या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.